दिवस कठोर मनही आज भावूक होत आहेत, हळवी होत आहेत. आज आपल्या या कार्यक्रमाला वेळेत वेळ काढून आपल्या आबासाहेब काकडे विद्यालयाच्या उपमुख्याध्यापिका श्रीमती पुष्पलता गरुड मॅडम येथे उपस्थित झाल्या आहे. आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूयात. यानंतर मी मंचावर पाचारण करते मारकड स्नेहल. विद्यार्थ्यांना विनंती आहे, तीन ते चार मिनिटात आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
सूर्यासारखे तळपून जावे क्षितिजावरून जाताना, दगडालाही पाझर यावा निरोप शेवट घेताना, दगडालाही पाझर यावा निरोप शेवट घेताना. सन्मान्य व्यासपीठ, आदरणीय शिक्षक आणि समारंभाच्या कार्यक्रमासाठी जमलेल्या माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या प्रसंगी माझे मनो मी माझे मनोगत व्यक्त करण्यासाठी इथे उभे आहे. आज मला खूप आनंद होत आहे, कारण मी या विद्यालयात शिक्षक या विद्यालयातील शिक्षण संपवून व्यावसायिक शिक्षणासाठी जात आहे आणि दुःखही होत आहे, कारण आम्ही या विद्यालयाला आणि शिक्षकांना तसेच सर्व मैत्री मित्रमैत्रिणींना निरोप देत आहोत. या विद्यालयातून जाताना वाईट वाटत आहे, पण म्हणतात ना, कहीं पे पहुंचने के लिए कहीं पे पहुंचने के लिए कहीं से निकलना पड़ता है, कहीं पे पहुंचने के लिए कहीं से निकलना पड़ता है. अभ्यासाबरोबरच आम्हाला संस्कार देणाऱ्या शेख टीचर आणि अभ्यासक्रम संपला तरी सुद्धा एखाद्या विद्यार्थ्याची अडचण म्हणून, प्रश्न म्हणून पुन्हा तो घटक शिकवणारे काळे सर, आम्हाला सतत मार्गदर्शन करणाऱ्या बुधवन टीचर, पुस्तकी ज्ञानाबरोबरच इतर ज्ञान देणारे तमनर सर, सतत समजून घालणारे श्री देशमुख सर, त्याचबरोबर अकुलकर टीचर, या सर्व शिक्षकांचे मी माझ्या मी आणि सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करते. तुम्ही दिलेल्या ज्ञानाचा आणि संस्काराचा मी आणि आम्ही सर्व विद्यार्थी आम-, आमच्या आयुष्यात नक्कीच उपयोग करू. या विद्यालयात केवळ मी एका वर्षासाठी आले. मी अनोळखी म्हणून आले. मी कोणालाही ओळखत नव्हते. या विद्यालयातील सर्व शिक्षकांनी आणि माझ्या प्रिय मैत्रिणींनी मला आपलंसं करून घेतलं, त्याबद्दल त्यांचे सुद्धा खूप खूप आभार. तुम्ही सर्वांनी आम्हाला जे दिलं त्याची परतफेड करणं शक्य नाही, परंतु सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने एवढं वचन देतो की देते की आम्ही कुठल्याही क्षेत्रात जाऊ तिथे यशाचे शिखर सर करून महाविद्यालयाची कीर्ती पसरल्याशिवाय राहणार नाही. जीव लावले गुरुजनांनी आई वडिलांसह आम्हाला, जीव लावले गुरुजनांनी आई वडिलांसह आम्हाला, कसे सांगू किती दुःख होते सोडून जाताना तुम्हाला. वेळेअभावी मला माझं मनोगत थांबावं लागतंय, परंतु शेवढं एवढं शेवटी एवढंच बोलेन, मेहनत से कामयाबी का आगाज लिखेंगे, मेहनत से कामयाबी का आगाज लिखेंगे, हम जहां भी जाएंगे वहां नया इतिहास लिखेंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
धन्यवाद स्नेहल. उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, उडत्या पाखरांना परतीची तमा.